कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला.
कळवणमध्ये अवैध सावकाराचा थरार, पिस्तुलाच्या धाकावर घर हॉटेल बळकावले, 8 लाख उकळले, 15 लाख खंडणीची मागणी, मुख्य आरोपी पिंटू शिंदे अटकेत. कळवण तालुक्यातील नांदुरी परिसरात अवैध खाजगी सावकारीच्या दहशतीचा थरारक प्रकार उघड झाला असून 3 लाखांचे कर्ज घेतलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाचा संपूर्ण संसारच सावकाराच्या बेकायदेशीर व्यवहारांनी उद्ध्वस्त केल्याची धक्कादायक माहिती प्रकाशात आली आहे. नांदुरी येथील किरण भास्कर कानडे यांनी 2014मध्ये व्यवसायासाठी नाशिक रोड येथील चंद्रशेखर उर्फ पिंटू शिंदे या कुख्यात सावकाराकडून 3 लाखांचे कर्ज घेतले आणि या व्यवहारात सप्तशृंगी गडावरील अजय दुबे मध्यस्थ म्हणून उपस्थित होता. कर्ज देण्याच्या सुरुवातीपासूनच शिंदेने अव्वाच्या सव्वा व्याजदराची अट लादली आणि व्याज फेडण्यात अडचण निर्माण होताच त्याने कानडे यांच्या भावाच्या नावाचा भूखंड जबरदस्तीने रजिस्ट्री करून स्वतःच्या नावावर घेतला. त्यावरच न थांबता हॉटेल गौतमी हेही दडपशाही करून स्वतःच्या नावावर केले. तसेच वडिलोपार्जित घरातही ताबा मिळवला. याच दरम्यान पिस्तूल दाखवून कानडे यांच्याकडून 8 लाख रुपये उकळण्यात आले आणि घर हॉटेल परत देण्यासाठी 15 लाखांची खंडणी मागितल्याचे तक्रारीत नमूद आहे. कानडे यांना कार्यालयात बोलावून प्राणघातक धमक्या, शिवीगाळ आणि दमदाटी करण्यात आल्याचेही समोर आले आहे. ताब्यात मिळवलेल्या कागदपत्रांचा वापर करून शिंदेने कळवण येथील अंबिका पतसंस्थेत स्वतःच्या नावावर कर्ज काढले आणि त्या कर्जाची परतफेडही फिर्यादीकडूनच करून घेतली. या संपूर्ण त्रासाला कंटाळून अखेर कानडे यांनी पोलिसांकडे धाव घेतली. तक्रारीनंतर उपनगर पोलीस ठाण्यात अवैध सावकारी, खंडणी, धमकी, जबरदस्तीने मालमत्ता हस्तांतरण आणि खोट्या व्यवहारांचे गुन्हे नोंदवण्यात आले असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करत मुख्य आरोपी चंद्रशेखर उर्फ पिंटू शिंदे याला अटक केली आहे. तसेच मध्यस्थ अजय दुबे याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कळवण तालुक्यात अवैध सावकारांनी निर्माण केलेल्या दहशतीमुळे नागरिकांमध्ये मोठी भीती पसरली असून पोलिसांनी विशेष मोहीम राबवून कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.